अरे पायातले घुंगरे काय जाऊ लावणी लावणी हो द्या लावणी गोल राऊंड.
पूर्ण राऊंड घ्यायचं आहे सर्वांचं.
अरे काय चालेल, अरे गौतमीची एक नंबर.
प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या रिंगच्या बाहेर उभे राहा.
अरे कास बघा तिची कास, कासेची रचना बघा.
प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया रिंगच्या बाहेर उभून फोटो काढा. रिंगच्या बाहेर उभ्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया रिंगच्या बाहेर जा.
एक नंबर गौतमी. मावशी गौतमी पाहिली का मावशी? अरे एक नंबर गौतमी. अरे गौतमीचं गाणं लावा, गौतमीचं.
चला गणेश वाकचौरे.
बाहेर चला प्रेक्षक बाहेर चला, गौतमीचं गाणं लावा, लावा लवकर. अरे वा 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 वा.
प्रेक्षकांना विनंती आहे, गाईच्या खटक्यामध्ये येऊ नये यासाठी रिंगच्या बाहेर उभे राहा.
अरे गणेशची चंद्रा पण काय दिसते, गणेशची चंद्रा. गणू चंद्रा लाव चंद्रा. एक नंबर एक नंबर.
बाहेरून या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बाहेरून या.
अरे काय पोटच्या बघा आपल्या गौतमीचा रुबाब, चंद्राचा रुबाब बघा बघा.
बाहेरच्या राऊंड मध्ये जर पाय पडला तर पाय फ्रॅक्चर होईल.
काय रंग आहे, कास बघा कास.
प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया रिंगच्या बाहेरून उभे राहा. जर पाय पडला.
अरे वा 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 गौतमी. अरे घायाळ झाले इथे सगळेजण.
चला गणेशची सायली पहा.
अरे एक नंबर. डोळे बघा, डोळे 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 डोळे. अरे डोळे मोदक साहेब, डोळे बघा डोळे. एक नंबर एक नंबर गौतमी. चंद्र आली, चंद्र चंद्र चंद्र, चल चंद्र.
चला गौतमीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
अरे चंद्रा,
गौतमीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
अरे काय आवा, अरे वा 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 वा. हिंदवी कुठं?
चला स्वागत करा.
हिंदवी हिंदवी, चला हिंदवीला घ्या पुढं. चला चला हिंदवी पाटील चला. अरे काय वा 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 रुबाब.
प्रेक्षकांना आनंद झाला का?
अरे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा मित्रांनो.
अरे फुकट गौतमी पाटील पाहायला भेटली की.
अरे अशी वस्तू कुठे पाहायला भेटणार? टाळ्या वाजवा, कंजूशी करू नका, वाजवा टाळ्या. अरे आपल्या गावचे पोरं होते, त्याला प्रोत्साहन द्या.
सायली पाटील पाहायला भेटली, हिंदवी पाटील पाहायला भेटली, गौतमी पाटील पाहायला भेटली.
अरे गौतमी आली, गौतमी चंद्र हिंदवी.
या गौतमी पाटीलला पाहिलं 1000 रुपये खर्च करतात, तिथं फुकट आहे, फुकट गौतमी पाटील.
जोरात होऊ दे राऊंड, जोरात जाऊ द्या, जोरात जोरात जाऊ द्या जोरात. अरे अरे गौतमी, अरे उचल पाय, चल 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 चल. अरे उचल उचल. अरे गौतमी, हा अरे काय नाद आहे. अरे रणजित दादाची हिंदवी कुठे? हिंदवी पण गेला काय? अरे दादाची हिंदवी. अरे हा, अरे काय, अरे वा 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 वा. काय बघा शेपटी बघा, पाण्याचं अंतर बघा. अरे वा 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 वा, पायाचं अंतर बघा, एक नंबर. पाठीचा कणा बघा, पंजाबला लाजवली बर का. चला हिंदवी, चल पुढे, चल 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 चल.
एक नंबर, एक नंबर चाल बघा तिची. अरे हा, हा. अरे लय खास. अरे रणजित दादानी नाव कमावलं भाऊ. एक नंबर दादा, वस्तू शोधून आणली. कासेची रचना बघा, कासेची रचना लय सुपर. सडांचं अंतर बघा, काय अंतर बिंतर, एकदम प्युअर ब्रीड. डोळ्याचे पारणे फेकले भाऊ. अरे गौतमी पहा, अरे हा हा पहा गौतमीचा रुबाब. एक नंबर गौतमी आमच्या इक्रम भाऊची, इक्रम भाऊची
ही जी गौतमी आहे हिच्या मालकीनबाईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
मालकी बाई गौतमीच्या मालकी बाईला विनंती आहे, या मालकी बाई पुढे, या मालकीन बाई.
मालकीनबाईला विनंती आहे, मनीषाताईंना विनंती आहे, कृपया आपल्या गौतमीपाशी यायचंय. आणि गौतमीचे मालक सन्माननीय नागरे सर यांनाही विनंती आहे, आपल्या लाडक्या गौतमीपाशी यायचंय.
हे बघा, आपण नेहमी कारण सांगतो. आज माझं पोट दुखतंय, कोण म्हणतोय आज मला मी वय झाले, मला थकवा आला. गौतमीचे मालक बघितल्यावरती प्रत्येक युवकामध्ये इन्स्पायर होईल का जो माणूस स्वतः नीट चालू शकत नाही, परंतु जनावर कसे संगोपन करतो बघा. गौतमीचा मालक, मालकांना विनंती आहे, रिंग मध्ये यायचंय त्यांनी.
मालकांचं आगमन झालेलं आहे. गौतमीचे मालक आणि मालकीनबाईसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा बघा.
नागरे सर आणि त्यांच्या मिसेस अतिशय छंद म्हणून या कालवडींचं संगोपन करतात.
हे बघा, गौतमीचे संगोपन करणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पाणी. हे म्हणते पोटच्या पोराला आणि जनावराला जीव लावल्यानंतर, पोटच्या पोराला जीव लावतो तसं जनावराला जीव लावल्यानंतर पाजर फुटतो माणसाला. डोळ्यात पाणी आलं गौतमीच्या मालकाच्या. टाळ्या वाजवा या दादांसाठी.
मागच्या वर्षी ज्या व्हाईट ब्युटीचा डंका संपूर्ण महाराष्ट्रात गाजला त्यांच्या विजेते पण हीच जोडी होती.
या गोष्टीसाठी आपण सगळे अभ्यास करीत होतो.
नागरे सर यांच्या व्हाईट ब्युटी आपण मागच्या वर्षी सलग बघितल्या, 6च्या 6 पांढऱ्या कालवडी व्हाईट ब्युटी म्हणून महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रेक्षकांनी त्यांना दाद दिली आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची या कालवडी फेमस झाल्या.
पुढे या काका, काका पुढे, पुढे या, फोटो घ्या काकांचा. नागरे सर एक नंबर, सगळ्यांचं मन जिंकलं तुम्ही, फार मेहनत घेताय, कष्ट करताय.
त्यांच्या या कालवडी आणि यावर्षी एकच कालवड त्यांनी तयार केली ती गौतमी.
मदने सर, मदने सरांना विनंती आहे फोटोसाठी. नागरे सरांची इच्छा आहे का मदने सरांनी फोटोसाठी इकडे यायचंय?
मन्ने सरांना विनंती आहे, गौतमी बरोबर फोटो घ्यायचा आहे.
गौतमीची इच्छा आहे, गौतमीची. सर गौतमी रुसल, गौतमीची इच्छा आहे. परत पुढच्या कार्यक्रमाला बुक नाही होणार ती. पुढे आता तुमची आयडेंटिटी गौतमी झाली. अतिशय सुंदर संगोपन नागरे सर आणि त्यांच्या मालकीनबाई, मनीषाताई, या सगळ्यांचे मनापासून आभार. मित्रांनो, आपल्यासाठी हे फार मोठे उदाहरण आहे. नागरे सर आपल्या एका कालवडीला इथं आणायचं म्हणून 4 दिवस चक्रा मारत होते. माझ्या कालवडीला जागा कशी मिळेल, कंपाऊंड कसं करता येईल, तिथं चारा कसा आणता येईल, स्वतः मेहनत घेऊन हा माणूस 4 दिवस चक्रा मारत होता दादा इथं. म्हणजे किती प्रेम असावं, संगोपन कसं, असं जिवंत उदाहरण दोघा नवरा बायकोचे. झेडपी शिक्षक आहेत ते, तरी पण हे संगोपन, हे प्रेम त्यांचं जनावरावरच बघा. मागच्या वर्षी 5 कालवडी आणल्या, 5,51,000ला विकून गेले. 5,51,000ला 2-2 महिन्याच्या गाभण. नागरे सरांसाठी आपण सगळ्या जणांनी एक टाळ्या वाजूया आणि त्यांच्या मालकीनबाईसाठी पण टाळ्या वाजू. आज आमच्या कळस कृषी प्रदर्शनाचे तुम्ही ब्रँड अँबॅसेडर आहात सर. तुमच्यापासून आम्ही शिक्षण घेणार, आदर्श घेणार. पुढच्या वर्षी 2026 ला आपण एक मोठा झेंडा लावणार.
सर्व प्रेक्षकांना आणि यांना विनंती आहे, कळस कृषी प्रदर्शन मॅनेजमेंट टीमच्या वतीने या आदत गाभण जो गट आहे त्यामधील या कालवणींचा सन्मान होतोय आणि गौतमीसाठी टाळ्या वाजवा. गौतमीचा आणि मालकांचा सन्मान होतोय. अतिशय कळस कृषी प्रदर्शनाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून गौतमीची ओळख संपूर्ण महाराष्ट्राने बघितली आणि ती ब्रँड अँबॅसेडरच राहणार. नागरे सर यांचा फार्म मागच्या वर्षापासून व्हाईट ब्युटी फार्म म्हणून ज्याची महाराष्ट्रामध्ये ओळख झाली, असा हा फार्म कळस कृषी प्रदर्शनासाठी अतिशय माइलस्टोन ठरला, ज्यामध्ये व्हाईट ब्युटीचा डंका जसा महाराष्ट्रावर गाजला, त्याचबरोबर नागरे सरांच्या कालवडींचा फार्म सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप आहे.
राहू दे, राहू राहू द्या, राहू दे, राहू द्या.
ज्या भागातले शेतकरी असतील त्यांनी अवश्य भेट देऊन बघा. सर शिक्षक आहे आणि त्यांना जादा वेळ देता येत नाही.
असं
मनीषाताई सर्व कालवडींचं व्यवस्थापन पाहत असतात आणि शिक्षण म्हणजे शिक्षक व्यवसाय बघून कालवडी सांभाळणं आणि मांडीवर आल्यानंतर विक्री करणं असं त्यांचं रुटीन आहे.
सोड सोड.
त्यांच्या गोठ्यावर जर गेलं तर कोणालाही अभिमान वाटेल. महाराष्ट्रातील कुठल्याही शेतकऱ्याला जो नोकरी करतो आणि गाई पाळण्याला तुच्छ समजतो त्यांच्यासाठी एक आदर्श आहे की शिक्षक असलं म्हणून काय झालं, मी सुद्धा गाई पाळू शकतो, मी सुद्धा ब्रँड अँबॅसेडर होऊ शकतो, माझी कालवड सुद्धा स्पर्धेमध्ये चॅम्पियन होऊ शकते, हे त्यांनी आज पुन्हा एकदा दाखवून दिलंय.
हॅलो, हा आता शिकालो इथं. हा अजून एक खबर सांगतो, सरांना ही कालवड 2.17ला मागून गेलेले आहेत. सरांची अपेक्षा 2.51 आहे आणि 2.51 त्यांच्या घरून कालवड वाजत गाजत द्यायची पद्धत त्यांची आहे. कारण याच्या अगोदरची हिस्ट्री त्यांनी 5 कालवडी वाजत गाजवत डीजे लावून स्वतःच्या घरासमोर मांडव देऊन त्यांनी त्यांच्या मित्राला कालवड दिल्या. इथं ह्याच प्रदर्शनात 8 लाख रुपये कॅश घेऊन बसणारी माणसं पण होती, पण मला वाटतं त्यांनी त्यांच्या मैत्रीच्या हिशोबात त्या कालवडी त्यांच्याच प्रोफेशन मधल्या म्हणजे एका सरांनाच दिल्यात संगमनेर भागात. माणसाची तळमळ एवढी की जे ब्रीड तयार करतोय ते कुठेतरी स्वतःच्या जवळच्या माणसाकडे जावं. आणि विशेष म्हणजे त्यांचे एक चिरंजीव आज नाही आहेत, एकच चिरंजीव आहे. ते दुसरे शाळेत आहेत. म्हणजे फक्त मॅडमचं तेवढं डेडिकेशन आणि सरांचे एफर्ट. सर म्हणतात याच्या पुढे अजूनही लढू. धन्यवाद.
ही तळमळ बघा, तुम्ही जर बघितलं एक नाही 15 आणणार. आणि हे खरोखर प्रेरणादायी सर तुमचं. तुम्ही नेहमीच आमच्याबरोबर प्रेरणास्रोत राहिले मागच्या वर्षापासून. तुमच्या कालवडीत खऱ्या अर्थाने कळस कृषी प्रदर्शन सौंदर्य स्पर्धा काय असते, मिल्किंग काय असतं हे महाराष्ट्रभर पोहोचलं. आणि महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेरच्या राज्यातले सुद्धा मागच्या वर्षी शेतकरी आले होते. ह्याही वर्षी शेतकरी आले, विविध भागातले शेतकरी आपण पाहतोय. यानंतर आपले जे पत्रकार बांधव आहेत त्यांना विनंती आहे, नागरे सर आणि त्यांच्या कुटुंबियांची एक मुलाखत आपण घ्यावी.
जेवढे काही विजेते आहेत त्यांना सगळ्यांना लवकरात लवकर बोलवून घ्या.
सर्व.